तर तुम्ही केले का गव्हाच्या पिठाच्या कापण्या? तर मी तर केलेल्या आहेत, कारण आषाढ आहे आणि कापण्या झाल्याच पाहिजेत. तर इकडं आहे ना गूळ सर्वप्रथम वितळवून घेतला, जास्त उकळी नाही फोडायची त्याला. आता इकडे पीठ मळून घेऊया आपण. पिठामध्ये गव्हाच्या पिठामध्ये बेसनचं पीठ टाकलं, मीठ टाकलं, जी हे आहे बडीशेप ती टाकली, वेलची पूड टाकली एक चमचा आणि नंतर चांगलं मिक्स करून घेतलं. आता हे चांगलं मिक्स करायचं, त्याच्यामध्ये तेलाचं मोहन एकदम कडक टाकायचं. आता ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे गुळाचं पाणी केलं होतं तर ते थंड झालं, थोडंसं कोमट असतानाच त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि चांगलं गाळून घ्यायचं मेन गुळाचं पाणी. चला गुळा गुळाचं पाणी हळूहळू टाकून मी आता चांगले गोळा आहे तर तो मळून घेते. तर योग्य असं झालेला आहे आपला गोळा. आता दहा मिनटं बाजूला ठेवायचं आणि परत लाटायला घ्यायचं. छोटी पुरी एवढी साईज करायची, त्याच्यावर जी खसखस आहे ती चांगली टाकायची आणि आपण लाटून घ्यायचं आणि छान अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या करून घ्यायच्या. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. मऊ पाहिजे असतील तर थोडं जाडसर ठेवायच्या, कडक पाहिजे असेल तर पातळ. छान तेल मीडियम फ्लेमवर गरम करायचं आणि एकसारख्या काप कापण्या आहे तर त्या तळून घ्यायच्या. या व्हिडिओची आहे ना फुल रेसिपी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तर तिथे जाऊन चेकआउट करायला विसरू नका. आणि ही रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.